सगळ्यांची डोकी शांत नसतात, जो तो आपापल्या बुद्धीप्रमाणे कुवतीप्रमाणे विचार करतो. मग शेवटी आम्ही 4-5 लोकांनी या विषयावर सर्वांना शांत करून म्हटलं आपण साहेबांकडे जाऊ आणि आपल्या भावना आपण शासनाकडे पोहोचवू. शासन म्हणजे आमच्या दृष्टीने इथे चिपळूण तुम्ही. तर या भावना सर्वांच्या अतिशय तीव्र आहेत आणि त्याचा निषेध आम्ही तर जाहीर करतच आहोत, पण निषेधापलीकडे मग त्यामध्ये कुठल्याही राजकीय पक्षाचा कुठलीही कोणी व्यक्ती असेल त्यांच्यावर कठोरातली कठोर कारवाई व्हावी अशा पद्धतीने आमचं आपल्याला निवेदन असेल आणि आमचं जे म्हणणं आहे ते आपण आपल्या वरिष्ठांमार्फत महाराष्ट्र शासनापर्यंत पोहोचवावं ही आमची आपल्याला विनंती आहे.
साहेब, दुसरी गोष्ट अशी सांगितलं त्यांनी, ते दुसरी गोष्ट अशी आहे की ज्यांचं साहेब घर तोडलं गेलं ते विशाळगड एरियामध्येच नाही आहे. म्हणजे त्या ज्या एरियामध्ये अतिक्रम जे सांगत होते तो गाव त्या एरियामध्ये येत नाही आणि त्या बाजूच्या गावाला पण त्या लोकांनी लोकांची घरं तोडली आणि लोकांना त्रास दिलेला आहे. म्हणजे असं गुंडागर्दी करून जर कुणाला कुठल्याही समाजाच्या माणसाला, म्हणजे आम्ही एक मनुष्य म्हणून आम्ही आपल्या इकडे आलेलो आहोत, तर मनुष्याला त्यांची काही चुकी नसताना सुद्धा तुम्ही एक तो मुस्लिम आहे म्हणून त्याला मारहाण करणं हे बरोबर नाही. त्याचा आम्ही निषेध करण्यासाठी आम्ही सगळे आलेलो आहोत. आणि जे काय असं सांगत की ग्रुपवर चाला, पण आमचे लोक सगळे शांत आहेत. म्हणजे चिपळूणच्यासाठी मी तुम्हाला असं सांगेन की आमचे लोक कधी काय झालं तर कधी असं अस्थिर वर करणारे लोक नाही आहेत. जसं की आमचे अध्यक्ष आमचे इथं बसले आहेत, सगळे शांत लोक आहेत. पण कसं असतं ना की काही लोकांची म्हणजे आपली एक लिमिट असते कुठल्याही ना, फक्त लिमिट म्हणजे आम्हाला राग येण्यापेक्षा आम्ही काय करणार, आम्ही प्रशासन करणार, आम्ही तुमच्याकडेच येणार. पण आमची कळकळीने आमची विनंती अशी आहे की असे प्रकार परत होऊ नये, म्हणजे हे वरपर्यंत तुम्ही पोचावं. कारण कसं आहे की सगळ्यांचे डोकं काय पाच बोट आपले सारखे नसतात, कोण कोणतरी एक
मुळामध्ये आपण चिपळूणमध्ये काम करता, आपण पाहिले चिपळूण अनेक वेगवेगळे प्रसंग आपल्यासमोर आले की ती शांत आणि सेक्युलर आहे. पण आपण मूळचे साहेब कोल्हापूरचे आहे. कोल्हापूरकडे तर एक म्हणजे आपल्या चिपळूणच्याही पेक्षा जास्त एक सेक्युलर म्हणून पाहिलं जातं. म्हणजे छत्रपतींची जी परंपरा आहे आणि श्रीमंत छत्रपती शाहू राजेंनी तर म्हणजे कुराणाचं पहिलं मराठी ट्रान्सलेशन हे छत्रपती शाहूंनी केलेलं आहे. आणि त्या कोल्हापूरमध्ये तर असं तुम्हाला हा मुस्लिम आहे की हिंदू ओळखता येणार नाही एवढ्या पद्धतीने चांगली वातावरण असताना कोण समाजकंटक याच्या पाठी आहे याचा शोध घेतला पाहिजे. नाहीतर हे कसं आहे म्हणजे काहीतरी निवडणुका आल्या का आल्या म्हणून हे बीज पेरायचं का, याचा शोध घेणं आमच्या दृष्टीने गरजेचं आहे.
एकंदरीत सर, एकंदरीत जे संपूर्ण वातावरण आपण आज गेल्या दशकांपासून जे बघतो आहे याच्यामध्ये ज्यावेळी इलेक्शन येते किंवा अशा ठिकाणी विशिष्ट धर्मासाठी अशा पद्धतीचं गेम तयार करून त्यांना टार्गेट करण्यात येतं. हे जे काही टार्गेट करण्यात येतं ना, ही पद्धत कायदेशीर पद्धतीने कुठेतरी आपण कर्तव्य स्वतःवर घेऊन ते प्रशासनाने पूर्ण केलं पाहिजे. कारण शेवटी आम्ही जी जनता आहोत ही तुमची ताकद आहे, तुम्ही आमची ताकद आहे आणि आम्ही तुमच्यासमोर सगळं राहणं मांडणार आहोत. त्यामुळे अशा पद्धतीचे कुठल्याही प्रकार कुठेही होता कामा नये. जे बाकीचे काय असतील तर राजकीय स्वतःचं अस्तित्व दाखवण्यासाठी अशा पद्धतीचे जर वाद चुकीच्या पद्धतीने होत असेल, याच्यामध्ये सर्व समाज सामील नाही. याच्यामध्ये काही बोटं अशी आहेत जी काही माणसं बोटावर मोजण्याएवढी माणसं आहेत आणि ते संपूर्ण समाजाला कुठेतरी गढूळ करत आहेत आणि असा समाज गढूळ होता कामा नये. तोपर्यंत आपल्याला प्रशासकीय अधिकाऱ्यांसुद्धा काम करताना तुम्हाला कठीण होतं या सगळ्या गोष्टीमध्ये, ते विचार करावा लागेल. तेव्हा पूर्ण पोलिसांचं संपूर्ण सहकार्य या सगळ्या वातावरणापायला पाहिजे. कारण हे जर आत्ता तुम्ही कुठे थांबवलं तर याच्या पुढे अशा पद्धतीचं कुठेही होणार नाही. कोल्हापूर पोलिसांचं नक्कीच आम्ही अभिनंदन करतो, कारण पहिल्याच ह्याच्यामध्ये त्यांनी जवळजवळ 500 माणसांवर गुन्हे दाखल केले. पुढच्या ह्याच्यामध्ये पण ते गुन्हे दाखल करण्याचं काम करतायत. जे काही त्यांच्यामध्ये CCTVमध्ये त्यांनी त्यांच्या कॅमेऱ्यामध्ये आलेलं त्याच्यात ते गुन्हे दाखल करण्याचं काम करतायत. पण हे काम करत असताना याच्यापेक्षा प्रखर काम झालं पाहिजे आणि ह्या पद्धतीचं पुन्हा कुठलीही घटना या महाराष्ट्रात तरी किमान होता कामा नये याची काळजी पोलीस प्रशासनानं घ्यावी, अशा पद्धतीचं आपणास नम्र निवेदन आहे.
तिसऱ्यांदा किंवा चौथ्यांदा इथे आलेलो आहोत आणि प्रत्येक वेळेला जो समाज आहे एवढा संयम राखून आहे की त्यांची पोच आमच्या ऑफिसपर्यंतच आहे. कुठे रस्त्यावर कोणी उतरलेलं नाही, कुठेही त्याचा उद्रेक कोणी केलेले नाही. कारण आता समाज आणि इथली लोक सुशिक्षित आहेत आणि ते समजून आहेत की हे जाणून बुजून मुद्दाम मुद्दाम उसवलं जातं, प्रोवोक केलं जातं. इलेक्शन जवळ आलं की अशा गोष्टी होतात. आता हे सगळे समजून आहे तिथे, त्यामुळे कोण रिॲक्ट करत नाही. तर रिॲक्ट केल्यानंतर काय होणार, त्याचा उद्रेक ज्यांना ते पाहिजे ते आपण दिलं, त्यांच्या हातात गोळी दिल्यासारखं होईल. पण प्रश्न असा येतो, प्रत्येक आता 4 वेळा झालं, 5 वेळा, छोट्या छोट्या गोष्टी सुद्धा आम्ही इथे आलो, आम्हाला बोलवलं गेलं. छोटी गोष्ट असेल, अगदी स्टेटस ठेवण्यावरून सुद्धा झाला, पण सगळी लोक इथे एकत्र आली आणि सगळ्या लोकांनी एकत्रितपणे ठरवलं की कुठलाही सलोखा तुमचं भावबंदी जी असेल ती बिघडता कामा नये आणि आपण त्यासाठी संविधानात जे आपल्याला जे अधिकार आहे त्याप्रमाणे आपण काम करायचं आहे. हे प्रत्येक वेळा आम्ही इथे सांगत आलो. पण साहेब, एक लक्षात ठेवा, मनुष्य आहे, विषय धर्माचा आहे, कुणाला मारलं, कुणाचं लिंचिंग झालं, काय झालं तर लोक शांत बसतात. पण जेव्हा मशिदीवर हातोडा चालू जातो तेव्हा काही लोक असतात की त्यांना ते खपत नाही आणि ते उद्रेक करण्याच्या तयारीत असतात. अशा वेळी लिडरशिप जी असते ते आपला जो रोल असतो, आपण काय करायला पाहिजे, समाजाला कसं संघटित, शांत कसं ठेवायचं, हे आम्ही करत आलेलो आहोत. पण एक फक्त एकच मी बोलू शकतो की बाबा कोणत्याही ह्याला एक सीमा असते, संयमाला पण सीमा असते. कुठेतरी थोडं होईल आणि मग त्याचा उद्रेक होईल, असं होईल म्हणून आम्ही करतो. पण हे सगळ्यांना माहिती आहे की निवेदनला फॉलोअप नसतं. एक निवेदन दिलं जातं, त्याचा फोटो काढला जातो आणि त्या पलीकडे त्याचा तिथेच तो विषय संपतो.
तर आम्हाला एकच विनंती आहे आणि मला तर पुरा आमच्या समाजाला कॉन्फिडन्स आहे की आपली कार्यशैली बघता आमचं हे निवेदन निवेदन नसून आपण ते शासनाकडे आमची कळकळीची विनंती आहे की असं तिथे कुठेही होता कामा नये आणि ह्याच्यावर ह्या निवेदनावर शासनाने काहीतरी कार्यवाही केली आणि ते काय केली ते आम्हाला पण त्याची पोच मिळावी आणि हा फोटो पुरता सेशन राहू नये एवढीच मी विनंती करतो.
तर थोडासा विषय असा पण आहे, काय होतंय थोडक्यात इथं सर्व वयस्कर मंडळी आहेत. समाजामध्ये वावरताना जनरेशनला घेऊन चालावं लागतं. मागच्या वेळेला पण आपण त्याच्या संदर्भात आलो, आपण अर्ज दिला. 2 वर्षाच्या कारकिर्दीमध्ये तुम्ही प्रत्येक वेळेला आमच्या खांद्याला खांद्याला उभे राहिले. त्यावेळेला DYSP तुम्ही असाल, शिंदे साहेब असो, पण जनरेशनचं पण म्हणणं असं आहे की प्रत्येक वेळेला फक्त जाऊन निवेदनच द्यायचं काय, ते निवेदनच्या पलीकडे आप हे निवेदन आपण वरती वरिष्ठांकडे पाठवणार, त्याची उत्तरं आम्हाला पोस्टाद्वारे येणार, त्याच्या पलीकडे काहीच होत नाही. मग अशा वेळेला समजा जर असा आजपर्यंत चिपळूणच्या ह्या धर्तीमध्ये असा कुठलाही अनुचित प्रकार तुमच्या आल्यानंतर तरी मला वाटत नाही की ह्याच्या अगोदरही झालेला नाही आणि ह्याच्यानंतरही होणार नाही. त्याच्या आम्ही पूर्ण सर्व जेवढे वरिष्ठ आहोत तेवढी दखल घेतोय प्रत्येक वेळेला. पण त्यावेळेला काय होते, छोटे जे आहेत आमच्या आता ते देखील आम्हाला प्रश्न 100% विचारणं ते गरजेचंच आहे की तुम्ही झोपलाय का, की प्रत्येक वेळेला आपणच प्रत्येक वेळेला फक्त जाऊन निवेदन द्यायचं का? ह्याच्या व्यतिरिक्त समजा उद्या जर ह्याला आराला कारा झालं असतं तर हे आणखी विषय वाढत जाणार आहे. त्यामुळे कळकळीची विनंती आहे साहेब की तुम्ही आमच्या लहान पोरांना देखील, लहान मुलांना देखील समजून घेणं तेवढंच गरजेचं आहे. कारण बघा आता आम्ही जर विचार केला तर त्यांच्या देखील आपले जे आहेत वरिष्ठ आहेत, कुठल्या समाजामधले आहेत, त्यांना देखील बोलवण्याचा विचार केला तर पण ते एक वेगळं रूप लागतं. पण त्याच्या व्यतिरिक्त पहिलेच आम्ही विचार केला, पहिले आपल्या तुम्हाला अर्ज देऊ, त्याच्यात तर काहीतरी मार्ग काढणं गरजेचं आहे. कारण उद्या इलेक्शनचा पिरियड आहे आणि हे सर्व चाललंय, सर आपल्या सर्वांना कळतंय कशामुळे चाललंय, पुढे काय होणार आहे. पण तेवढी कळकळीची विनंती आहे तर सर्वांना समजून तुम्ही घ्या, हीच कळकळीची विनंती आहे.
साहेब, याच्यापूर्वी आपण पाहत होतो महाराष्ट्र बाहेर म्हणजे UP बिहारला अशा पद्धतीने सर्व हे होत होते, पण आता आपण महाराष्ट्रात नाही, आज आपल्या बाजूच्या नगर जिल्ह्यामध्ये व्हायला लागले. आणि ज्याप्रमाणे परवाच्या दिवशी पाहिलं तुम्ही 14 तारखेला त्या मशिदीच्या गुंबतीवर वर जाऊन जे हातोरे साहेब, ते आठवण झाली बाबरी मस्जिद. आणि आम्ही किती संविधानाला मानणारी लोक समाज आहे तो तुम्ही हे करू शकता की बाबरी मस्जिदचा निर्णय आमच्या विरोधात आला आणि त्याची कारणं तुम्हाला माहिती आहे की असं नव्हतं तरी होतं, असं करून आम्हाला निर्णय देण्यात आला, तरी पण पूर्ण या भारत देशामध्ये कुठेही त्याचा उल्लेख झाला नाही. म्हणजे एवढे शांततेच्या मार्गाने चालणारा हा समाज आहे, संविधानाला कायद्याला मानणारा समाज आहे. आणि असं असताना मुद्दामून कुठेतरी असे हे तेढ निर्माण करायचं. आणि ही मुलं आज आम्हाला माहिती आहे पुण्यातून, साताऱ्यातून तिथून येऊन हे करतायत, म्हणजे हे नियोजनबद्ध सर्व कट यांचे नेहमीचे. कुशे चावली तिथं दादा साताऱ्यात तसंच झालं. मग आता आम्हाला आमच्या समाजाला असं भीती वाटायला लागली की हे त्या बाजून येऊन इथं हे परत परत ह्या पद्धतीचे तिकडे पण करणार की काय.
म्हणून आम्हाला आज आम्हाला आमच्या जे यंग जनरेशन आहे सर, त्यातमध्ये पण थोडं उद्रेक असणारच, जाती याचा सर्वांना वेळ आहेच आणि त्यातमध्ये आम्हाला मग असं हे करताना जड जातोय. तेव्हा अशी लोक जी बाहेरून येत आहेत, इथं त्यांचे काय लोक असतील त्यांचा शोध घ्यावा आणि माहिती घ्यावी त्यांच्याबद्दल की इथे ते लोक साताऱ्यापासून इकडे काय येतात, कुठून लोक येत आहेत आणि मिटिंग होतात, या संदर्भात पण आपण लक्ष दिलं तर बरं होईल. कारण हे आज सामाजिक सलोखा राखण्यासाठी आम्ही नेहमीच सर्व प्रयत्न करतो. आपण आम्हाला नेहमी कुठल्याही सणाच्या वेळेला आम्हाला आपण आमंत्रित करतो, इथं बोलवून घेतो आणि आम्ही हमी देऊन जातो. पण सर कुठेतरी आमचं पण थोडंसं हे करून घ्या आणि शासनापर्यंत हे पोचवा की गालबोट लागलं नाही पाहिजे आणि 100% आमच्या समाजाकडनं तरी अशी हे राहणार नाही, आम्ही करणार नाही ते कृत्य. पण याच्यासाठी जे करणारे लोक आहेत त्यांच्यावर नक्की आपली जरब बसली पाहिजे, कायद्याची बसली पाहिजे, गव्हर्नमेंटने त्यांच्या विरोधात हे केलं पाहिजे. राजकारण कुणी करा, कशा पद्धतीने करा, पण समाजात तेढ निर्माण करण्यासाठी करू नको. भावा नात्याची लोक आहेत, एका ह्यातमध्ये खाणारी लोक आहेत, एका संगती राहणारी लोक आहेत, एका संगती बिझनेस करणारी लोक आहेत, अशा लोकांना कुठेतरी मध्ये दुरावा नाही आला पाहिजे, याची तुमच्याकडे आम्ही विनंती करतो. आणि आम्ही हे जे निवेदन देतो ते आपण आपल्या वरिष्ठांकडे आणि महाराष्ट्र शासनाकडे आपलं जावं हे आमची विनंती आहे.
या साईडला उभे राहा ना.
होय होय, बातमी गेली पाहिजे.
सरपंच दिसू लावेत पण.
बोला ना, आइए. बरोबर आहे सादिक भाई, बोला ना, आइए आइए आगे. आपके साथ आओ.
पहिला घडला होता तो मी आल्यालाच रात्री ॲक्सिडेंट झाला आपल्या जुन्या जुन्या ह्या SS स्टँडजवळ रात्री ॲक्सिडेंट जाऊन नंतर तिथं काहीतरी त्या पोरानं काहीतरी अपशब्द बोलले होते. आता दुसरा आपला तो दिल्लीचं प्रकरण आणि नंतरही दोन प्रकरण. पण ह्या सर्वांमध्ये मला खूप अभिमान वाटतो की हे का होतं हे आणि हे तर जाणतात, पण चिपळूणने जो आदर्श घालून दिलेला आहे आजपर्यंत प्रत्येक ठिकाणी प्रत्येक प्रसंगात आपण चिपळूणकर त्या गोष्टीला एकतेने समोर गेले आहोत आणि त्या प्रसंगावर समाजात, शहरात कायदा व सुव्यवस्था राखून सर्व जाती धर्मातले नागरिक एक संघ आहेत असं दाखवून आणि सर्वांमध्ये विश्वास आणि भावना निर्माण करून पुढे गेलो. आणि रत्नागिरी जिल्ह्यात पण मला वाटतं रत्नागिरी जिल्ह्यात आणि नंतर पूर्ण काही कोकणात आणि महाराष्ट्रात काही ठिकाणी तुम्ही चिपळूणचा हा पॅटर्न हा लोकांनी याला दाद दिलेली आहे, याची तारीफ केलेली आहे. आपल्याला परत विनंती आहे की ही जी मॅच्युरिटी आहे, प्रगल्भता आहे, हे मोठा म्हणजे दिल मोठा करून सर्वांना सर्वांच्या भावना समजून आणि आपल्या देशाची जी परिस्थिती आहे त्यासाठी सर्व जाती धर्माचा सलोखा हा एकत्र ठेवण्याबद्दल जी आपली तळमळ आहे ती अशीच सुरू ठेवा. नमस्कार.
चिपळूणचे मुस्लिम बांधव आणि मुस्लिम समाजाचे कार्याध्यक्ष श्री नाझीमभाई अकबरे, त्याचप्रमाणे आपण सर्व जमलेले प्रतिष्ठित लोक, कोल्हापूरमध्ये जी काही घटना घडली विशाळगडला ती खरोखरच निंदनीय आहे. त्याचं आम्ही सुद्धा निषेध करतो. अशा घटना घडायला नसायला पाहिजे. भारत हा एक सेक्युलरिझम देश आहे, सर्व धर्मांना पुढे घेऊन जाणारा देश आहे. त्यामध्ये असे काही समाजकंटकाकडून अशा काही घटना घडतात त्याच्यावर नक्कीच कारवाई झाली पाहिजे आणि ती होईल आणि होत आहे. तुम्ही सांगितल्याप्रमाणे आत्ताच 2 गुन्हे ऑलरेडी दाखल झालेली आहेत. 400-500 लोकांच्या आता त्याचं तपासाचा जे यंत्रणा भाग आहे तो तपास पोलीस यंत्रणेकडून होत आहे, ज्यांच्यावर कारवाई ते होणारच. परंतु ही जी मानसिकता आहे अशा या समाजकंटकाची, ती त्याच वेळेला त्याच ठिकाणी अशी तोडून काढली जाईल आणि पोलीस खातं किंवा पोलीस गृह खातं त्याला सक्षम आहे. आणि खरोखरच सगळ्यात पहिला महत्त्वाचं म्हणजे आता शिंदे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे मला पण आता इथे एक वर्ष झाला, एक वर्ष 1-2 महिने झाले, पण एक वर्ष 2 महिन्यात मी बघितलं की मुस्लिम समाजाकडून कोणत्याही प्रकारचं गालबोट लागेल किंवा कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल अशी कोणतीही घटना घडली नाही. त्याबद्दल मी सर्वप्रथम मनापासून तुमचे आभार मानतो.
आणि इथून पुढं तुम्ही जसं आता सहकार्य करताय तसंच सहकार्य आम्ही किंवा पुढं भविष्यात पण राहील किंवा सर्व तुम्ही सुशिक्षित आहात, सर्वांना कायदा किंवा कायद्याचे पालन करणार आहात असं नाजिमभाईंनी सांगितलं आता आणि ते पाळताय तुम्ही, याबद्दल मी सर्वांचं खूप खूप मनापासून आभार आहे. आता राहिलं ह्या गोष्टीचे किंवा ह्या निवेदनाचं, तर हे निवेदन इथंच न राहता खरोखरच मी माझं स्वतःचं लेटर पाठवून SP साहेबांना पाठवून SP साहेबांना पण मी स्वतः फोन करून सांगेन की बाबा याचे दखल घेण्यासाठी शासनाकडून पाठवा. तुम्ही या ठिकाणी जमला, तुमच्या भावनांचा मी आदर करतो. तुमच्या तीव्र भावना आहेत, तुमच्या तीव्र ज्या भावना आहेत त्या भावना मी शासनापर्यंत पोहोचवण्याचा 100% प्रयत्न करतो.
धन्यवाद.